प्रिय मित्रांनो, आज पाच जुलै दोन हजार चोवीस आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये आमोस संदेष्टा आपल्याला खरोखर जागं करतो आहे हे आपल्या नजरेस येईल. कारण त्या काळामध्ये विशेषतः इस्रायलमध्ये दोन प्रकारचे हे गट निर्माण झाले होते, श्रीमंत आणि गरीब. आणि श्रीमंत कशाने श्रीमंत झाले होते, तर ते गरिबावर अन्याय करून त्यांना लुटत होते आणि त्यांचा पैसा खेचत होते. आणि त्यामुळे त्या गरिबांचे हाल पाहून हा आमोस संदेष्टा खरोखर देवाला सांगतो आहे की तू काहीतरी कर. आणि त्यावेळेला जणू काही देवाचा संदेश त्याला मिळतो की जे गरिबास गिळू पाहतात आणि जे दिनावरती अन्याय करतात, अत्याचार करतात, त्यांची काय परिस्थिती होईल. कारण खरोखर भर दिवसा सूर्यास्त सूर्यास्त होणार आहे आणि त्या दिवसामध्ये सुद्धा पृथ्वीवरती अंधार पसरणार आहे. ह्यामुळे तुम्ही जागे व्हा, लक्ष द्या आणि हा अत्याचार अन्याय लगेच थांबवा. प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी तो जणू काय आपल्याला सांगत आहे की तुम्ही आज नाच गाणी गाऊन आनंद करीत आहात, पण त्याचा विलाप गीत होईल, दुःखी गीत होईल. आणि म्हणून तुम्ही असं समजू नका की आम्ही आनंदी आहोत, आम्ही खरोखर उल्हास करतो. प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त जणू काही त्याला ह्या संदेशाद्वारे सांगत आहे की तुम्ही तुमच्या कंबरेस गोंताट नेसाल आणि तुमची परिस्थिती, एखादा मनुष्य जसा आपला एकुलता एक पुत्र जसा हरवतो आणि मरतो आणि तो जसा आकांत करतो रात्रंदिवस, त्याप्रमाणे तुमची गत होईल. प्रिय बंधू भगिनींनो, आज त्यात तोच येशू ख्रिस्त आपल्याला नव्या करारामध्ये सांगतो आहे की जे लोक गोरगरीब आणि दुबळ्यावरती अन्याय करतात ते देवाला अजिबात नको आहे. तर देव गरिबांच्या बाजूने आहे, श्रीमंताच्या बाजूने नाही. आणि गरिबांचं तो तारण करणार, पण श्रीमंतांना हे सगळं सहन करावं लागणार आहे. म्हणून तो सांगतो आहे की मला यज्ञ नको, मला दया पाहिजे, मला प्रेम पाहिजे, मला न्याय पाहिजे. आणि त्या अनुषंगाने माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला खास गोरगरिबांचा आदर करून माणसाने कधीही भ्रष्टाचार न करता नीतीने जगलं पाहिजे असं तो म्हणत आहे.